नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पातळ पोह्याचा चिवडा कसा बनवायचा ते. तर त्यासाठी लागणारं साहित्यसुद्धा बघूया. आणि हे अशा पॉकेटमधले हे पातळ पोहे आहेत जेच किराणा स्टोअरमध्ये मिळतात. हेच पोहे घेतलेले आहेत मी, तुम्ही बघू शकता. तर चिवडा बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर इथं घेतलेलं आहे मी हळदी पावडर, मीठ, जिरे, सोबतच घेतलेला आहे कढीपत्ता आणि स्वच्छ धुवून सुकून हिरवी मिरची घेतलेली आहे आणि बारीक कट करून घेतली मी सीझरच्या साहाय्याने, जेणेकरून हाताला तिखट लागू नये म्हणून. आणि इथे घेतलेला आहे मी अजून शेंगदाणे. तर आता बनवायला सुरुवात करूया. तर घेतलेली आहे मी इथं कढई आणि कढईमध्ये घातलेलं आहे तेल. तर तेल आपण जसं लागलं तसं घालूया. आणि इथं टाकणार आहे मी 1 चम्मच जिरे आणि सोबतच टाकणार आहे हळदी पावडर आणि याबरोबर घालायचं आहे आपल्याला मीठ. आणि या तेलामध्ये जसे जसे पोहे बसतील तसे तसे टाकून फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. तर एवढे पोहे घ्यायचे आहेत आपल्याला आणि याला छानपैकी असं फ्राय करून घ्यायचं आहे. आणि पटकन फ्राय होतात हे पोहे. बनवायला अतिशय सोपा आहे हा चिवडा. तर मैत्रिणींनो, तुम्ही म्हणसाल आता ना दिवाळी आहे ना कुठला सण आहे, मग कसं काही चिवडा बनवला. तर हा चिवडा आमच्या घरी खूप आवडीने खातात आणि मी बर्थडेला सुद्धा हा चिवडा बनवते. तर हा बर्थडेसाठी चिवडा बनवला चाललेला आहे. तर इथं बघू शकता तुम्ही आपले पोहे अतिशय असे फुललेले आहेत छानपैकी. तर आपण हे एका मोठ्या पातेल्यामध्ये ट्रान्सफर करून घेत आहोत. तर इथं बघू शकता मी मोठ्या साईजचं पातेलं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये सगळे पोहे असे ट्रान्सफर करून घेतलेले आहेत. चिवडा सुद्धा आपल्याला याच्यामध्ये बनवायचा असल्यामुळं तर तुम्ही बघू शकता खूप मोठं असं साईजचं पातेलं घेतलेलं आहे, यामध्ये चिवडा बनवत आहे. तर अशाच प्रकारे सगळे पोहे आपण भाजून घेणार आहोत. तर इथं बघू शकता आपले पोहे एकदम छान असे भाजून झालेले आहेत.
आणि आता यावर आपल्याला भाजून घालायचे आहेत ते शेंगदाणे. तर ते शेंगदाणे आपल्याला तेलामध्ये भाजायचे आहेत. तर कढईमध्ये परत मी तेल घेतलेलं आहे आणि यामध्ये घालणार आहे आता मी शेंगदाणे. आणि छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. तर इथं बघू शकता तुम्ही असे शेंगदाणे फुटत आहेत. तर छानपैकी असे फ्राय करून घ्यायचे आहेत आपल्याला. शेंगदाणे आपले भाजून झालेले आहेत. आता आपण कढीपत्ता सुद्धा याच तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. तर कढीपत्त्याला थोडंसं पाणी असल्यामुळे तडतड उडू शकते, तर तुम्ही सुकून घ्या. तर कढीपत्ता सुद्धा असा फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. तर इथं बघू शकता तुम्ही आपला कढीपत्ता सुद्धा फ्राय झालेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला कढीपत्ता फ्राय करून घ्यायचा आहे, एकदम कुरकुरीत असा. परत एक वेळेस मी कढईमध्ये तेल घातलेलं आहे आणि यामध्ये घालणार आहे मी थोडंसं मीठ आणि मिरच्या फ्राय करून घ्यायच्या आहेत आपल्याला. तर मीडियम गॅसवरच मिरच्या फ्राय करून घ्यायच्या आहेत, कारण की हिरव्या असल्यामुळे ठसका होऊ शकतो. तर आपण आता हे मिरच्या सुद्धा फ्राय करून घेऊया. तर इथं घेतलेली आहे मी मुरमुऱ्याची एक पुडी, तुम्ही बघू शकता. आणि हे मुरलीधर मुरमुरा आहे, तर हाच आपल्याला चिवड्यामध्ये घालायचा आहे. चवीला अप्रतिम लागतो हा मुरमुरा आणि छोटी साईज असते, तर मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारचा हा मुरमुरा आहे आणि हा चिवड्यामध्ये खूप छान लागतो. तर तुम्ही सुद्धा हाच ट्राय करा. तर आपली सर्व तयारी झालेली आहे. तुम्ही इथं बघू शकता पातळ पोहे सुद्धा खूप छानपैकी असे आपले फ्राय झालेले आहेत. तर यावर घालायचं आहे आपल्याला शेंगदाणे आणि फ्राय केलेला कढीपत्ता. आणि नंतर घालायचे त्यावर मुरमुरे. तर मुरमुरे आपल्याला असेच टाकायचे आहे त्यावर, अजिबात त्याला भाजायचं वगैरे नाही आहे, कारण की ऑलरेडी हे तयार असतात.
आणि याला एकजीव करून घ्यायचं आहे. आणि हिरवी मिरची जी आपण फ्राय करायला घेतलेली आहे ती आपल्याला सर्वात शेवटी टाकायची आहे. तर इथं बघू शकता आपली हिरवी मिरची सुद्धा फ्राय झालेली आहे. ठसका होऊ नये यासाठी मी टिप्स सांगते. तेल थोडं जास्त घ्यायचं फ्राय करताना आणि आधीच मीठ घालायचं आणि मीडियम गॅसवर ही मिरची फ्राय करून घ्यायची. अजिबात ठसका होत नाही हे. तरी आपण आता ह्या पोह्यावर घालून घेऊया ही मिरची. तर ही तेलासकट अशी मिरची यावर घालून घ्यायची आहे. म्हणजे काय होईल की मुरमुऱ्याला सुद्धा याचं टेस्ट लागेल, अलग अलग राहणार नाही हे मुरमुरे. आणि याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही चमच्याच्या साहाय्याने किंवा मग दुसरी सुद्धा पद्धत सांगते मी. तर अशा प्रकारे सुद्धा तुम्ही हे खालीवर करून मिक्स करू शकता. हे बघा अशा प्रकारे. परत एक वेळेस असं हलवून घ्यायचं आणि परत असं चमच्याने हे असा कालून घ्यायचं, म्हणजे हे सगळीकडे साहित्य लागून जाईल आणि हे सगळं मिश्रण एकजीव होईल. हे बघ, परत असं खालचं वरी झालं का परत असं फिरून घ्यायचं. तर अशाच प्रकारे आपण खालीवर करून छानपैकी फिरून घेऊया. तर रेडी आहे आपला मुरमुऱ्याचा चिवडा. मग कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आणि नवीन असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा. हे बघा अशा प्रकारे. परत एक वेळेस असं हलवून घ्यायचं आणि परत असं चमच्याने हे असा कालून घ्यायचं, म्हणजे हे सगळीकडे साहित्य लागून जाईल आणि हे सगळं मिश्रण एकजीव होईल. हे बघ, परत असं खालचं वरी झालं का परत असं फिरून घ्यायचं.
तर अशाच प्रकारे आपण खालीवर करून छानपैकी फिरून घेऊया. तर रेडी आहे आपला मुरमुऱ्याचा चिवडा. मग कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आणि नवीन असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेलायकनला सुद्धा प्रेस करा.